नमस्कार श्रोते हो, सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे तोडगा. लेखिका आहेत नलिनी नाईक. तर सादर आहे कथा तोडगा. शेवटी जयंतनं आपलाच हट्ट पुरा केला होता. गाव सोडून जाण्याचा निर्णय त्यानं घेऊ नये म्हणून मी मोडता घातला होता, पण सर्व फुकट गेलं होतं. वाळूवर पाणी होता होतसं. त्याच्या पुढं मी अगतिक झालो होतो, झुकलो होतो, पण जयंतनं माझं ऐकलं नाही. त्यानं इथं राहण्याची माझ्याजवळ जी किंमत मागितली ती मी दिली नाही म्हणून उपहासानं हसला होता. ते हास्य मला काट्याप्रमाणे बोचलं. मला काहीच करता येत नाही. त्यानं घातलेली अट माझ्या कीर्तीला काळीमा लावणारी होती. एका जागतिक कीर्तीच्या चित्रकाराच्या शुभ्र रंगावर काळा रंग लागणार होता, हे मला नको होतं. काही विशेष न करता जयंतचं पितृत्व मला मिळावं अशी माझी खटपट चालली होती आणि हे त्याच्या लक्षात आलं होतं. लोकांना खरं सांगाल तर राहतो इथं, असं मानभावीपणानं म्हणाला होता. तुम्ही काय खरं बोलणार? शिंपल्यातल्या मोत्यासारखं सुरक्षित आयुष्य जगणाऱ्यांनी तापलेल्या वाळूकडे पाहू नये. खरं बोलायची तुमच्यात हिंमत नाही. स्वतःवर चार शिंतोडे उडालेले तुम्हाला आवडणार नाहीत. तुम्ही मला दत्तक घ्यायचा फोर्स करू नये. चापकाच्या फटकाऱ्याप्रमाणे शब्द लागत होते. मी जयंतला माझा मुलगा म्हणायला अजूनही का दचकत होतो? त्यावेळी घाबरलो तसाच पळपुटेपणा आताही करावा. समाजाची पर्वा न करता नीलानं त्याला जन्म दिला, लोकांच्या नाकावर टिच्चून वाढवला, वाट्याला आलेलं कुमारी माता पण सहज तोललं, रामानं तोललेल्या गांडीव धनुष्याप्रमाणे. समाजाकडे लक्ष दिलं नाही, उडालेल्या चिखलाला किंमत दिली नाही. चार दिवस लोकांनी कावकाव केली असेल आणि मग विसरले असतील. एवढा कणखरपणा, बाणेदारपणा माझ्यात काही येत नाही. का असं मोडलेल्या कण्यानं जगायचं? लोकांना भिवून नेहमीच दबलेलं का राहायचं? समाजासाठी स्वतःचा मुलगा हृदयाला लावण्याची आतुरता का दाबायची? जयंत म्हणतोय तेच खरंय. मी एक शेंदाड शिपाई आहे. प्रतिष्ठेचं आणि नावलौकिकाचं कातडं पांघरलेला एक लबाड कोल्हा आहे. गुलाबाचे हार मिळायला लागले की त्याचे काटे नकोसे वाटतात. जयंतचं म्हणणं किती खरंय. माझ्या भोवती परिस्थितीचं कुंपण घडलंय. जगात सगळीकडे प्रतिभासंपन्न चित्रकार म्हणून माझी ख्याती पसरली. तुम्ही जरा लोकप्रियतेच्या शिखरावर बसलात की तुमचं खाजगी आयुष्य सर्वांना दिसतं, ते सर्वांचं होतं. स्वतःच्या जीवनावर तुमची मालकीच राहत नाही.
आता आयुष्याच्या या परिपक्वतेच्या काळात जयंतला माझा मुलगा म्हणण्यात जिंदगीचे राहिलेले दिवस वाऱ्यावर घालवायचे नव्हते. मला तो हवा होता, पण जीवनाची चौकट न मोडता. आजपर्यंत मिळवलेलं पायदळी जाणार नसेल तर. आणि म्हणूनच खरं सांगाल तर येतो असं त्यानं धगधगीत नजरेनं विचारलं तेव्हा मान खाली गेली होती. माझं तकलादू मन त्यानं क्षणात ओळखलं होतं. आयुष्यात कधीकधी घेतलेले निर्णय फार महाग पडतात आणि वेळ निघून गेल्यावर त्याची भरपाई करता येत नाही. इच्छा असली तरी नीलाच्या आणि माझ्या मैत्रीचा शेवट असा काहीतरी होईल नि पंधरा वीस वर्षांनी त्यांची कडू फळं मिळतील ही कधी कल्पनाही आली नाही. जयंत आपला मुलगा आहे, किंबहुना ह्या जगात आपल्या रक्तामासाचं कुणी आहे हे त्या दिवसापर्यंत मला माहीतही नव्हतं. जहांगीर आर्ट गॅलरीत माझ्या चित्रांचं प्रदर्शन होतं. शिकागो इथं भरलेल्या जागतिक प्रदर्शनात मला बक्षीस मिळालं होतं. त्यामुळं आजपर्यंत स्वदेशातच ख्याती मिळवलेला मी आता विश्वविख्यात झालो होतो. वर्तमानपत्रात, मासिकात माझ्या मुलाखती आल्या होत्या. सगळीकडून कौतुकाची फुलं उधळली जात होती. मोठ्या अभिमानानं मी जहांगीरमधली लोकांची गर्दी न्याहाळत होतो. चोखंदळ प्रेक्षकांची स्तुती गुलाब पाण्याच्या शिडकाव्यासारखी असते. जाणकार नजरेनं चित्र पाहणाऱ्या मुलाकडे माझी नजर गेली. माझ्या चित्रातले दोष इतरांना सांगणाऱ्या मुलाकडे मी कुतूहलानं बघितलं. काहीतरी निमित्त काढून मी त्या मुलाजवळ गेलो मी त्याला न्याहाळू लागलो. कसं वाटतंय प्रदर्शन? छानच आहे. मला तो गुलमोहर जास्त आवडला. त्यातला लाल रंग पेटलेल्या अंतःकरणासारखा वाटतो. मला गंमतच वाटली. इतक्या लहान वयात ह्याला कुठलं दुःख असावं? जिंदगीचे मजा करण्याचे दिवस, प्रेमात पडण्याचं वय नि याला पेटलेलं अंतःकरण दिसतंय. खरं म्हणजे गुलमोहर हा प्रेमाच्या धगधगत्या ज्वालेचं प्रतीक आहे असं म्हणाला असता तर मी दाद दिली असती, पण ह्याला ह्या मोरपंखी तारुण्याच्या दिवसात प्रेमापेक्षा दुःखाचंच आकर्षण वाटतंय यानं मला हसू फुटलं. तुझं नाव? जयंत कारखानीस. माझ्याकडे बघत तो पुढे म्हणाला. आपण रमेश पै, चित्रकार पै? येस, मीच तो. मी मोठ्या अभिमानानं उत्तर दिलं. हं, असा तुच्छतेचा उद्गार काढून तो ताडकन चालू लागला. खरं म्हणजे माझं नाव ऐकल्यावर माझ्याबद्दलची उत्सुकता लोकांना गप्प बसू देत नाही. श्रीमंत लोकांच्या ड्रॉइंग रूममध्ये मी काढलेली चित्र असायची. कलाभुवन ह्या संस्थेचा मी आर्ट डायरेक्टर होतो. मी रमेश पै, एक वेलनोन चित्रकार. कॉलेजियन पोरापोरीत तर चांगलाच फेमस होतो.
प्रसिद्ध माणसांबद्दल लोकांमध्ये नेहमीच कुतूहल असतं. तोच अनुभव मलाही आला होता. हा मुलगा माझं नाव ऐकल्यावर आनंद आश्चर्य व्यक्त करणार आणि काही प्रश्न विचारणार आणि आपण काय उत्तरं द्यायची याची मी मनाशी तयारी करत असतानाच तो पटकन गेला. एखादी गोष्ट हवी असताना मिळत नाही हे पाहिल्यावर जसा अनइझीनेस येतो तसा मला आला आणि त्या मुलाबद्दल ओढ वाटू लागली. काही दिवसांनी जयंत परत दिसला. हॅलो जयंत, त्याच्या पुढे धावत त्याचा हात पकडत मी म्हणालो. पहिल्याच भेटीत तो माझ्याशी इतका तुटक वागला होता की दुसरा कुणी असता तर त्याच्याकडे मी डुंकूनही पाहिलं नसतं. पण ह्या जयंतबद्दल एक वेगळीच ओढ वाटत होती नि तो दिसल्यावर बोलायला मी आपणहून सुरुवात केली. हॅलो. अत्यंत कोरडेपणानं चेहऱ्यावरची एक रेघही न हलवता तो म्हणाला. त्याचा रुक्ष आवाज, हस्तांदोलनासाठी हात पुढे न करता ढिम्म उभं राहणं हे सर्व मी त्याची मैत्री वाढवू नये हे त्यानं सुचवित होतं. का याला माझी मैत्री नको असावी? एखाद्या प्रख्यात व्यक्तीशी मैत्री आहे हे सांगणं आजकाल मोठा प्रेस्टीज पॉइंट असतो. काहीतरी बादरायण संबंध जोडून लोक चार चौघात हा अलंकार इतरांना दाखवत असतात आणि या मुलानं माझी ओळख वाढवण्यासाठी नकार द्यावा. जयंत, पुढे होत मी म्हटलं, मला तुझ्याशी बोलायचंय. सॉरी, मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये. यापुढं हा आगंतुकपणा केला नाही तरी चालेल. अरे पण तुझ्याशी बोलायचंय ना मला, हसरा मुखवटा घालून मी म्हणालो. त्याच्या फटकळपणानं मी खूप दुखावलो होतो. एवढा उद्धटपणा या छोट्या मुलाकडून मला अपेक्षित नव्हता. एवढं अपमानास्पद मला आजपर्यंत कुणीही वागवलं नव्हतं. त्याच्याशी बोलताना एवढे विस्तवासारखे चटके बसत असतानाही का मी त्याच्याशी बोलायला धडपडतो? माझ्याबद्दलचा त्याचा तिटकारा पहिल्यापासूनच माझ्या लक्षात होता, तरी त्याच्याकडे मन का धाव घेतं? मला मूल नाही म्हणून ह्याची ओढ वाटते का? पण ह्याचीच का वाटावी? जगात असंख्य मुलं आहेत. माझ्या कितीतरी मित्रांच्या मुलांवर मी अपत्य प्रेमाचा वर्षाव केलाय. कधी समाधान वाटलं नाही, पण जयंत दिसला की मन नुसतं नाचायला लागतं, शांत शांत होतं. खूप दिवसांनी पाणी मिळालेल्या जमिनीसारखं. माझा संसार मुलाशिवाय अळणी झाला होता. पांढऱ्या कागदावर पांढऱ्याच रंगानं चित्र काढावं तसा बेरूप नि बेरंग झाला होता. आम्हाला मूल होणार नाही हे जळतं दुःख हळहळत का होईना आम्ही दोघांनी मान्य केले.
पहिल्यांदा बायकोला डोहाळे लागले तेव्हा तिच्यापेक्षा मलाच जास्त आनंद झाला. मला मुलांची अतिशय आवड होती. घर कसं भरल्या गोकुळासारखं हवं अशी इच्छा होती. लग्नानंतर वर्षातच आपण पिता होणार म्हणून खुश झालो. पप्पा ही हाक कानात गुंजारत होती. येणाऱ्या बाहुल्याची मनापासून वाट पाहू लागलो. अंगा खांद्यावर विसावणाऱ्या मुलाच्या स्वप्नात गर्क झालो. बायको जिन्यावरून घसरून पडली नि माझं हे इंद्रधनुषी स्वप्न तुटलं. त्यानंतर पुन्हा ही वेळ आलीच नाही. माझ्या पत्नीला पुन्हा आई पण येणं केवळ अशक्य होतं. डॉक्टरांच्या या शब्दांनी माझी दुनिया उलटीपलटी झाली. मला फूल हवं होतं. बाळमिठीसाठी मी आतुर झालो होतो. मुलाचं रूप पाहायला उतावळा झालो होतो. पण आता कशालाच अर्थ नव्हता. आयुष्याला आकार अर्थ राहिला नव्हता. मुलांच्या ओढीनं घरी परतणाऱ्या बापांचा मला मनस्वी हेवा वाटू लागला. कोणासाठी मिळवायचं? कोणासाठी हे सर्व ठेवायचं? मी निराश झालो. मला वैराग्य आलं. आपलं जीणं निरर्थक आहे हे पदोपदी जाणवायचं. असंच संथ मागच्या पानावरून पुढे असे अळणी दिवस काढावे लागणार होते. संसारातील अपूर्णता मनाला टोचायची. बायकोच्या हलगर्जीपणामुळं आमच्यावर निपुत्रिका शिक्का बसला होता. कमीपणा होता तो तिच्यात. मी जननशील होतो. माझ्यात सृजनशक्ती होती, त्याला अंकुर फुटत नव्हता. हे ठसठसणाऱ्या गळवासारखं दुःख होतं. अपत्यहीन हा शब्द काट्यासारखा खोपायचा. या कारणानं घटस्फोट मिळाला असता. पण बायकोची कीव यायची. आणि शेवटी नशिबातच मुलाचं सुख लिहिलं नसेल तिथं ही काय आणि दुसरी काय. कपाळावरचा लेख मानला नि गप्प बसलो. इतके दिवस दाबलेलं अपत्य प्रेम जयंतच्या दर्शनानं उफाळून वर आलं. दाबलेला चेंडू दुप्पट वेगाने वर यावा तसं. त्याला बघायला जीव आतुर व्हायचा नि म्हणूनच तो झिडकारत असतानाही मी गळेपडूपणा करत होतो. तो लाथाडत असतानाही त्याच्याशी बोलायला धडपडत होतो. रस्त्यात दूरवर जयंतचा ठिपका दिसला. त्याच्याजवळ गाडी थांबवत मी म्हणालो, तुला घरी सोडतो. मला घरी जायचंय हे कोणी सांगितलं तुम्हाला? बरं बुवा, राहिलं. पण असा रागावतोस का? मला तुझं एक पोर्ट्रेट करायचंय जयंत. शट, माझं नाव घ्यायचं नाही. चेंडूसारखा उसळत तो म्हणाला. I hate you, I can't stand you. त्याचा रागाचा उद्रेक पाहून मी गांगरलो. भट्टीत टाकलेल्या लाह्यांसारखा ताड ताड बोलत होता. मला मुद्दाम दुखवत होता. क्षणोक्षणी मला अपमानास्पद वागवण्याची त्याची धडपड होती. एवढं माझ्याशी वाईट वागण्यासारखं मी काय केलंय? आणि माझा तिरस्कार का रे बाबा? मी काय केलं? मी काय घोडं मारलंय तुझं?
अर्थात हे मी मनातच बोललो. त्याच्याशी हे उघड बोलण्याची माझी हिंमतच नव्हती. त्याचा चेहरा रागानं भयंकर झाला होता. माझ्याबद्दलची नफरत पाहून मी शर्मिंदा झालो. काय शिकतोस तू? मी शेवटी हिय्या करून विचारलंच. It's none of your business असं म्हणत तो गेला सुद्धा. खरं म्हणजे ह्या उर्मट पोराचा मला राग यायला हवा होता, पण गंमत म्हणजे मला त्याचं कौतुकच वाटलं. मेलेलं मन घेऊन तो हिंडत नव्हता. माझ्यासारख्या प्रसिद्ध व्यक्तीची हाजी हाजी न करता त्याला चापण्याचा बाणेदारपणा त्याच्याजवळ होता. माझ्या वयाचा, माझ्या समाजातील स्थानाचा त्याच्यावर दबाव आला नाही. उलट छाती पुढे काढून धीटपणे तो I hate you हे सांगत होता. पण हे तिरस्कार, राग करण्यासारखं काय आहे माझ्यात? बायको सोडून इतर कुठं मी बघितलं नाही की कधी बायकांबद्दल स्कॅन्डल नव्हतं. व्यवसायानिमित्त सुंदर मुलींशी संबंध येत होता, पण मी माझं चारित्र्य धुतल्या तांदळासारखं ठेवलं होतं. व्यवसायातील स्त्री मोहाचे प्रसंग निग्रहानं टाळले होते. बरं, माझी चित्रही अश्लील नसतात की पोरीबाळींनी बघायला लाजावं. मग हे कोवळं पोरगं माझा एवढा तिरस्कार का करत असेल? त्याच्या बोलण्यानं त्याच्याबद्दलची उत्सुकता जास्तच चाळवली गेलीये नि त्याला आता तर प्रयत्न करूनही मी विसरू शकत नव्हतो. ह्या तडफदार जयंतसाठी मी व्याकुळ झालो. त्याची नुसती भेट, दृष्टीभेट झाली की गंगास्नानाचं पुण्य मिळाल्यासारखं वाटे. तो जेवढा दूर ढकलत होता तेवढा मी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो. त्याचा राग नि माझी ओढ ही दोन टोकं एक व्हावी कशी? नि जयंतच्या दृष्टिकोनातून का व्हावीत? मुलासाठी व्याकुळ होणाऱ्या बापाच्या हृदयाची हाक त्याला कशी कळणार? त्याच्याबद्दल वाटणारं ममत्व जगावेगळं होतं. त्याला जवळ घ्यावं आणि त्याच्या स्पर्शानं ही अपत्य प्रेमाची आग शांत करावी अशी विचित्र इच्छा मला होऊ लागली. त्याचं प्रेमभरानं चुंबन घ्यावं, त्याचे कुरळे केस एकदा मुठीत धरावे नि त्याला हृदयाशी धरून ही जन्मोजन्मीची आग शांत करावी असे विचार मनात येऊ लागले. ओळखीच्या इतर मुलांविषयी ही ओढ कधी वाटली नाही की त्यांना जवळ घेण्याची इच्छा झाली नाही. जयंत, जयंतसाठी ही तळमळ होती. का हे असं जगावेगळं घडत होतं? का पुन्हा पुन्हा मन त्याच्याकडे धावत होतं? याचा शेवट काय? यातून काय निष्पन्न होणार होतं? मला काहीच कळेनासं झालं. एका आवर्तात सापडल्यासारखं झालं. ह्या आवर्तानं माझा मान, सामाजिक प्रतिष्ठा सर्व जणू गिळून टाकलं होतं.
मला या आवर्ताचा वेग सहन होईना. जयंतच्या ओढीपुढे सर्व फिकं पडलं. शेवटी त्याच्या मागोमाग जाऊन त्याचं घर बघितलं नि एकदा त्याला भेटायला जाण्याचा हिय्या केला. मला पाहून त्याच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव मी कल्पनेनं जाणले होते. मला दरवाजात पाहिल्यावर कदाचित तो पूर्ण दार उघडणारही नाही, मला तसाच हाकलून लावेल, ही सर्व कल्पना असतानाही मी त्याच्याकडे गेलो नि अधीरतेनं बेल वाजवून दार उघडण्याची वाट पाहत राहिलो. दारात जयंतऐवजी कुणी अनोळखी स्त्री पाहून मी थोडासा गांगरलो. ती जयंतची आई असावी असा तर्क बांधून मी विचारलं, जयंत कुठे? मला ओळखलं? मी तिच्याकडे पाहिलं. रंग फिके झाले तरी मूळ चित्र चित्रकाराला ओळखता यायला हवं. तिच्या वाक्यानं मी आणखीनच टवकारून तिच्याकडे पाहू लागलो. कोण असावी ही? ओळख असल्यागत बोलतीये. बायकोच्या माहेरची की आपल्या ओळखीच्या कुणाची बायको? आपल्याबरोबर कॉलेजात होती की आपली कुणी चाहती? नाही ना ओळखलं? मी नीला. मी तिच्याकडे पुन्हा चौकस नजरेनं पाहिलं. नाव कुठंतरी ऐकल्यासारखं वाटत होतं. जयंतकडे कुणी पाहुणी आली असावी किंवा आपण चुकून वेगळ्या घरात शिरलो. सॉरी, मी नाही ओळखलं आपल्याला. मी जयंतकडे आलो होतो. जयंत इथेच राहतो. मग तुम्ही त्याच्या कोण? मला त्याच्याशी बोलायचंय. मी जयंतची आई आहे, नीला कारखानीस. नाव नि चेहरा आता थोडा ओळखीचा वाटू लागला. मी तुमच्याकडे मॉडेल म्हणून येत होते. या वाक्यानं कळ दाबताच दार उघडावं तसं सर्व स्पष्ट झालं. मला दरदरून घाम फुटला. नीला जयंतची आई या शब्दांनी विजेचा शॉक बसावा तसा मी उभा राहिलो. विजेच्या खांबासारखा स्तब्ध आणि सरळ. नीलाशी आणखी बोलण्याची माझ्यात हिंमत नव्हती. झुकलेल्या मानेनं मी तिथून निघालो. जयंतच्या समोर जाण्यात आता शरम वाटत होती. तो मला का टाळतो याचा उलगडा झाला होता. माझ्याबद्दलचा राग, तिरस्कार का याचं कोडं उलगडलं होतं. इतके दिवस स्मृतीच्या आड झालेला माझा भूतकाळ आता मला आठवला. गेलेले दिवस आपल्या आयुष्यातले नसावेत एवढे वेगळे वाटत होते. माझ्या आयुष्याचे रंग, दिवस, रात्र वेगळी असतात तेवढे बदलले होते. भूतकाळाशी कुठलाच संबंध राहू नये, साम्याच्या रेषा राहू नये एवढा काळ बदलला होता.
परिस्थितीशी झगडत झगडत मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा डिप्लोमा घेतला. वडील लहानपणी गेलेले. आई या शब्दाची ओळख होण्याअगोदर आई गेलेली. गरिबीशी पावलोपावली सामना देत मी जे जे स्कूल जॉईन केलं. अर्धपोटी राहून मिळेल ते काम करून पैसे मिळवले मी स्वतःच्या पायावर उभा राहिलो. चित्रकाराचा व्यवसाय पत्करला. हा व्यवसाय म्हणजे जरा खर्चिक, तुमचं नाव होईपर्यंत तुम्हाला अधांतरी ठेवणारा. त्यामुळं माझ्या मागची चणचण अजूनही संपली नव्हती. काहीतरी चमत्कार घडावा आणि आपलं दरिद्र्य जावं ही मनात इच्छा असायची. त्यावेळी मी प्रख्यात चित्रकार अ वी कामत यांच्या स्टुडिओत काम करत होतो. त्यांच्यासारखाच आपलाही स्टुडिओ असावा ही इच्छा मनात लुकलुकायची. नीला माझं पहिलं मॉडेल होती. मी इतर चित्रकारांसारखा बराच पैसा देऊ शकत नसल्यानं माझ्याकडे येणारी मॉडेल्स काही फार देखणी सुंदर फॉर्मवाली नसायची. नीला तशी बरी होती. स्त्रीच्या सान्निध्यात पहिल्यांदाच आलो. तिच्या सहवासात दिवस जायचा. तिचं तारुण्य, सौंदर्य ह्यानं मी घायाळ झालो. तिची अभिलाषा वाटू लागली, तिचं आकर्षण वाटू लागलं. तिला स्पर्श करताना विजेच्या शॉकचा नि अतीव सुखाचा अनुभव यायचा. शरीराची आग कमी झाल्यावर नीलाबद्दलची ओढ कमी झाली. तिचं काम संपल्यावर ती गेली, पण ती गेल्याचं दुःखही झालं नाही की कधी चुकल्यासारखंही वाटलं नाही. एक स्त्री सुखाचा अनुभव ह्या पलीकडे मी त्याला महत्वही दिलं नाही. एका श्रीमंत माणसाचं पोर्ट्रेट काढायला मला कामतांनी पाठवलं. त्यांना मी जावई म्हणून पसंत पडलो. मला पुढे शिकायला ते फ्रान्सला पाठवणार होते. मला हवा हवासा वाटणारा स्टुडिओ घालून देणार होते. मी त्यांचा घरजावई झालो तर. नशिबानं दिलेलं मी घेतलं. घर जावई होण्यात कमीपणा मानला नाही. आजपर्यंत सर्व इच्छा पुऱ्या करणारी संधी गमवायला मी काही वेडा नव्हतो. लग्न ठरलं नि त्याच वेळी नीला रडत भेकत आपण आई होणार ही बातमी घेऊन आली. मला हे सर्व खोटंच वाटलं. माझा होणारा उत्कर्ष तिला सहन होत नाही म्हणून दूषणं दिली. आणि शेवटी ती अगदीच पाया पडायला लागली तेव्हा नोटांचं पुडकं तिच्याकडे फेकत मी म्हणालो, मॉडेलचा व्यवसाय करणारी तू येणाऱ्या मुलाचं पितृत्व माझंच हे कसं सांगू शकतेस? तिच्या विझलेल्या चेहऱ्याकडे पाहत मी म्हटलं, उडवून टाक, ते कुणाचं पाप आहे कोण जाणे. ह्या कानाचं त्या कानाला कळण्यापूर्वी मोकळी हो नि पुन्हा जरा काळजी घेत जा कुणाबरोबर बाहेर जाताना. नीलानं हा कांगावा केलाय ही माझी खात्री असल्यामुळं पुढे काय झालं याची मी कधी चौकशी केली नाही आणि लक्षात राहण्यासारखी एकही गोष्ट तिच्या बाबतीत नसल्यानं मला कधी तिची आठवणही झाली नाही.
पैशाचं पाठबळ मिळाल्यावर नि आर्थिक स्थैर्य आल्यावर माझ्या कलेचे नवे नवे पैलू दिसायला लागले. जग जिंकायला निघालेल्या सिकंदरसारखा मला उन्माद चढला. चित्र पूर्ण झाल्यावर होणाऱ्या आनंदाची जात वेगळी असायची. दिवस रात्र काम करून आघाडीचा चित्रकार म्हणून प्रसिद्धीस आलो. मूल न होण्याचं दुःख चित्रात बुडवून टाकलं. पण आता उतरणीच्या वयात मूल नसल्याचं दुःख जास्त वाटू लागलं. पण आता जयंत माझा मुलगा आहे, त्यानं मला नवी उभारी आली. त्यालाच दत्तक घ्यावा का ह्या विचारानं मी शांत शांत झालो. पण नीलाला आणि जयंतला हे कसं समजावून सांगायचं? जयंतला तर माझ्या सावलीचीही नफरत आहे. नीलाची परिस्थिती मी पाहिली होती. तिला थोडा पैसा दिला की ती जयंतचं मन वळवेल अशी मला खात्री वाटू लागली. त्यावेळी केलेली चूक आता सुधारण्याची मला संधी आली होती. जयंतला खूप शिकवायचं, नीलाला आर्थिक सहाय्य करायचं हे ठरवूनच मी पुन्हा नीलाच्या घरी गेलो. या, दार उघडत ती म्हणाली, तुम्ही याल ही खात्री होतीच. जयंत बाहेर गेलाय. तू एकटी राहतेस म्हणजे लग्न वगैरे? लग्न करण्याच्या ऑफर्स पुष्कळ आल्या, पण मुलाला अनाथाश्रमात ठेवणार असाल तर? मी कुमारी माता आहे. धक्का बसला. आपल्या समाजाला हा विषय अजून पचनी पडला नाही. कुमारी मातेचा उघडपणे स्वीकार करणारा अजून जन्माला यायचा आहे. सगळे तुमच्याच जातीचे, भेकड नि काम झाल्यावर न विचारणारे. माझा जयंतसह स्वीकार करणारा अजून मिळत नव्हता नि मलाही आता या कातडी बचाऊ स्वार्थी समाजाचा कंटाळा आला होता. माझं मूल अनाथाश्रमात टाकणारी मी तुझ्यासारखी नुसती पैसा आणि सुखाचा विचार करणारी नव्हते. मी लग्न करत नाही, एकटी राहते, एवढंच नाही तर लग्नाशिवाय होणारं मूलही मोठं करते म्हणून लोकांनी भाजून खाल्लं मला. एखाद्या पिलाला माणसाचा हात लागल्यावर चिमण्या त्या पिलाला टोचून टोचून मारतात, तसंच शब्दांनी घायाळ केलं मला. काहींनी मी मॉडेल म्हणून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. कुमारी माता म्हणजे रस्त्यावरचाच माल, कुणाच्याही मालकीचा. खूप खूप त्रास दिला लोकांनी, पण मी खंबीरपणे लढा दिला. मातृत्व हे पाप नव्हतं. येणाऱ्या मुलाचा त्यात अपराध नव्हता. तुमच्या वासनेचं फळ असलं तरी माझ्या प्रेमाचं फूल होतं ते. मी तुमच्यावर केलेल्या प्रेमाच्या चुकीच्या परिणामांना तयार झाले. माझं प्रेम दगडावर पडणाऱ्या पावसासारखं वाया गेलं याचं दुःख होतंय. आयुष्यात केलेल्या मूर्खपणाची किंमत मी दिली. मुलाला पोसायला मी जिथं मिळेल ती नोकरी धरली. मुलाला वाढवण्यात मला कोणाचीही मदत नको होती. त्याचं सर्व करण्यास मी समर्थ होते तर जगाला का घाबरावं?
ह्या जगाशी माझा संबंध काय? आपल्याकडे बोट दाखवणाऱ्या चार लोकांना किंमत का द्यायची? आणि शेवटी प्रत्येकांना आपलं स्वतःचं गणित सोडवायचं असतं. कुणाच्या वाटेला साधं सरळ गणित येतं, तर कोणाच्या वाटेला ज्याचं उत्तरही माहीत नाही असा अवघड प्रश्न येतो. नीलाच्या धीरोदात्तपणानं मी भारावून गेलो. कुणा दुसऱ्याची हकीकत सांगावी एवढा परकेपणा होता सांगताना. कसं सहन केलं असेल? इथं ऐकताना माझ्यासारखा पुरुष गडबडला आहे, पण ती शांत होती. मी जयंतला न्यायला आलोय. मागची चूक सुधारावी म्हणतोय. मी म्हणजे काय सामानाचं गाठोडं वाटलो की काय तुम्हाला? खोलीत पाय टाकत जयंत कडाडला. आणि काही चूक बीक सुधारायची नाहीये तुम्हाला. उगीचच मोठेपणा घेत आहात तुम्ही. तुम्हाला मूल नसल्यानं आता माझी आठवण झाली. पक्के स्वार्थी आहात तुम्ही. स्वतःपुरतं बघणारे आणि स्वतःचाच विचार करणारे. आता बंगल्यात राहून मला न्यायच्या गोष्टी करत आहात. सगळं स्थिरस्थावर झाल्यावर हा अपत्य प्रेमाचा तुम्हाला पुळका आलाय. तुमच्या इभ्रतीला, प्रतिष्ठेला धक्का न लागू देता तुम्ही माझ्यावर प्रेमाचं नाटक करता. आमची परिस्थिती तुम्ही पाहिली. पैशांनी विकत घ्यायला आलात आम्हाला. तुमच्यासारखं दुसऱ्याच्या ओंजळीनं मी पाणी पित नाही, कळलं? जयंत, पुढं होत मी म्हणालो, मला तू हवा आहेस. आजपर्यंत तुझं अस्तित्वच मला माहिती नव्हतं. कसं असणार? उडवून टाकते असा आपणच सल्ला दिला होता. छदमीपणानं तो हसला. जयंत, तुझी पाहिजे ती अट मान्य करतो, पण तू माझ्याजवळ ये. खरं? मग उघडपणे माझा स्वीकार करा. माझ्या आईला तुमचं पत्नीपद द्या. दत्तकाचं नाटक करू नका. सगळ्यांना मी तुमचा लग्नाआधीचा मुलगा आहे हे सांगण्याची धमक आहे का तुमच्यात? उपरोधानं जयंत हसला. हलाहल पचवण्याची शक्ती तुमच्यात नाही. तुम्ही उगीच उंच उडी मारू नये. आपण जा आता. नी पैशानं सारच विकत घेता येत नाही हे लक्षात ठेवा. पराभूत होऊन मान खाली घालून मी परत निघालो. माझ्या मुलाकडून अपमानास्पद वागवलो गेलो. आता तर त्याचं दर्शन सुखही मला मिळणार नाही. मला माहित आहे, माझ्यावर सूड उगवण्यासाठीच त्यानं हे गाव सोडले.